आज आपण व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहोत. मी काल रेड चिली सॉस पास्ता टाकला होता, आज व्हाईट सॉस बनवणार आहोत. सॉससुद्धा मी घरीच बनवणार आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे, थोडंसं मीठ घालूया. पाच मिनिटे शिजवून घेऊया पास्ता. पास्ता आपला शिजलेला आहे, चाळणीवर काढून घेते. चाळणीवर काढून घेतलाय, तर रिंगावर ठेवून देऊ थोडंसं थंड होण्यासाठी. पर्यंत आता आपण बटर टाकले मी थोडं कढईमध्ये. आपल्याला थोडं एक दोन चमचा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे बटरमध्ये. थोडासा एक मिनिट मी फक्त मैदा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे आपण आता. दूध घालूया. दूध घालून छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला याला. ते आपला सॉस तयार होत आहे. अजून दूध लागेल जरा. छान एक दोन तीन मिनिट हलवून घ्यायचं आहे ह्याला. तोपर्यंत आपला मैदा पण शिजून जातो याच्यातला. मग आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं ऑरेगानो घालून घेऊया. ऑरेगानो घालून घेऊया थोडा. थोडं मीठ घालायचे. अर्धा चम्मच साखर घालायची. साखरेमुळे व्हाईट सॉसला जरा टेस्ट येते. आपण याच्यामध्ये पास्ता घालून घेऊया.
पास्ता तर आपण रेड चिल्ली फ्लेक्स घालणार आहोत. एक चम्मच घातले, तुम्ही आवडीनुसार घालू शकता कमी जास्त. एक दोन मिनिट आपण ह्याला असंच वाफ येण्यासाठी सोडून देऊ. पास्ता तयार झालेला आहे आपला व्हाईट सॉस पास्ता आणि असं एकदम क्रीमी दिसतोय. सर्व करून घेऊया. झटपट बनतोय असं एकदम आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर आता मग आपण थोडीशी चीज किसून घालूया याच्यावरती. बस. हा तयार आहे आपला चीजी पास्ता.